सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
kokan रेल्वे प्रवाशांसाठी सोयीसुविधा, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न, जलद गाड्यांना थांबा मिळणं यांसह जिल्ह्यातील अनेक रेल्वे स्थानकांवरील विविध समस्या तसेच अन्य प्रश्न यांकडे रेल्वे प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं ते प्रलंबित आहेत. याकडे रेल्वे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी 15 ऑगस्ट या दिवशी kokan रेल्वे प्रवासी संघर्ष आणि समन्वय समितीच्या माध्यमातून उपोषण करण्यात येणार आहे. या उपोषणाला सहकार्य करावे असं आवाहन sindhudurg जिल्हा kokan रेल्वे प्रवासी संघर्ष आणि समन्वय समितीचे अध्यक्ष प्रकाश पावसकर यांनी पत्रकारांशी बोलताना केलं आहे. sindhudurg, सावंतवाडी, Kudal आणि kankavli या 4 स्थानकांचं सुशोभीकरण झालं, परंतु kokan रेल्वे प्रशासन आणि बांधकाम विभाग यांच्यातील समन्वयाचा अभाव यांमुळे सांडपाणी निचरा, विद्युतीकरण, फलाटांवरील सुविधा यांपासून सर्व स्थानके वंचित आहेत. sindhudurg जिल्ह्याची एकूण लोकसंख्या अंदाजे 8,58,000 असून जिल्ह्यात एकूण 8 तालुके आहेत. kankavli, वैभववाडी, Kudal आणि सावंतवाडी या 4 तालुक्यांच्या ठिकाणी असलेल्या स्थानकांसह 10 स्थानके या मार्गावर आहेत. kankavli, Kudal, सावंतवाडी या स्थानकांवर बहुतांश गाड्यांना थांबा मिळत असून उर्वरित 7 स्थानकांवर किरकोळ गाड्या थांबतात. Ratnagiri जिल्हा आणि गोवा राज्य येथे असलेल्या रेल्वे स्थानकांवर चांगल्या सोयीसुविधा दिल्या जातात. मग गेल्या 25 वर्षापासून sindhudurg जिल्ह्यावर अन्याय का केला जात आहे याचा जाब विचारण्यासाठी आणि येथील समस्या सुटण्यासाठी हे आंदोलन केलं जाणार आहे असं पावसकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.